कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडसे जीवा पासून या. जीवापेक्षा तो परमात्मा माझ्या ज्ञानराज माऊलींना आवडला तसं आपल्यालाही आवडावा. आपली सगळी प्रीती प्रचंड प्रेम त्या विठोबावर असावं. संसारावर प्रेम करा, पण संसार संपणार आहे, तो देव कायम राहणार आहे. आपली सगळी प्रीती त्याला जर जडली तर आपला संसार सुद्धा धन्य पुण्यरूप कैसा झाला संसार, देव आणि भक्त तुझा नाही विचार. सगळी प्रीती त्या परमात्म्यावर असावी, त्याच्यावर असावं आणि भारही त्याच्यावर घालावा. आपण स्वतःच्या खांद्यावर कधी भार घ्यायचा नाही. सुगावचा उत्सव झाला महाराजांच्या मार्गदर्शनाखाली. उद्या खर्डीचे लोक जर भेटले आपल्या गावकऱ्याला, ते जर म्हटले काय सप्ताह केला व दीडच दिवसाचा, पण काय आनंद होता, तुम्ही काय म्हटलं पाहिजे गावकऱ्यांनी? माझ्या पांडुरंगाने करून घेतला असं म्हटलं तर त्याला आवडेल. तुम्ही का म्हटले उगा आम्ही दोन चार जण होतो म्हणून झाला, नाही तर काय खरंय, असं म्हटलं की त्याला आवडत नाही. आपल्या खांद्यावर कधी भार घ्यायचा नाही. तर जुन्या माणसाला सवय असते, म्हाताऱ्या माणसाला. एखाद्या म्हाताऱ्याला विचारा तुम्ही, बाबा कसं काय चाललंय घर? म्हातारा सांगते, महाराज काही खरं नाही, सुना बाळाचं पोरांचं, उगं मी आहे तोपर्यंत सगळे. आणि त्या म्हाताऱ्यांच्या पोरांना विचारा, पोरं काय म्हणतात, महाराज हे म्हातारा आहे म्हणून आम्ही चटणी भाकर खातोय, याला जाऊ द्या आम्ही गुलाबजामू खाऊ, एवढं कमवलंय. खरं कोणाचं आहे? आम्ही उगीच आमच्या खांद्यावर भार घेतोय. सज्जन आहो, जे काही होतं ते देवाशिवाय होतंय, देवाच्या कृपेनेच होतंय, देवाशिवाय काहीच या जगामध्ये घडत नाही. म्हणून स्वतःच्या खांद्यावर कधी भार घेऊ नका. चांगले दिवस आले देवाचे आभार माना, देवा माझी लायकी नव्हती पण तुझ्या कृपेने आनंदाचे दिवस माझ्याकडे आले. दुःख निर्माण झालं, दुःख आलं, देवाला म्हणा देवा ही तुझीच इच्छा आहे, माझ्या पूर्वसंचिताने प्रारब्धाने हे दुःख मला भोगावं लागतंय, ते कोणालाच चुकलं नाही. केले कर्म झाले त्याचे भोग आले उपजले मेले ऐसे किती. म्हणून हे सगळे जीवनाची वाटचाल करत असताना आपले आयडॉल चांगले ठेवा. महाराजांचं गोड मार्गदर्शन असते, त्यांच्या सहवासात जा. ज्या ज्या गावामध्ये उत्सव असेल त्या त्या गावामध्ये जा. आल्यानंतर मला माहिती मिळाली दहाच घरं आहेत, पण सगळे पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी हरिपाठाला कीर्तनाला उपस्थित आहात. महाराजांच्या मार्गदर्शनाने एवढं गोड काम आपण करत असतात, तरी देखील आपण आपल्या डोळ्यासमोर आदर्श संत महात्म्यांना ठेवावं, छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवावं, स्वामी विवेकानंदांना ठेवावं. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर फोटो कोणाचे आहेत याचा पण कधीतरी विचार केला पाहिजे. परवा कीर्तन झालं, एक मुलगा दर्शनाला आला. दर्शन करत असताना असं खाली वाकला, त्याच्या वरच्या खिशातला मोबाईल खाली पडला. मोबाईल पडल्यानंतर त्याचं लॉक उघडलं, स्क्रीनवर एका क्रिकेटपटूचा फोटो चमकला. मी त्याला म्हटलं, अरे कोण आहे हा? तो म्हटला, महाराज तुम्ही लय मागं राहिले. म्हटलं, मी मागच बरा आहे, तुलाही पुढे गेला, कोण आहे सांग. तो म्हटला, जगातील आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे विराट कोहली. बर, मग तुझा कोणी पाहुणा लागतो का? अहो तसं नाही महाराज. मग याचा फोटो ठेवला कशाला? तो म्हटला, याने शंभर रन केले, शंभर धावा, शतक ठोकलं म्हणून याचा फोटो ठेवला. मी त्याला म्हटलं, भल्या माणसा, तुझ्या बापानं उन्हाळ्याच्या पन्नास डिग्री तापमानामध्ये शेतामध्ये या बांधावंत त्या बांधापर्यंत अवताच्या वखराच्या हजारो धावा कधीच पूर्ण केल्यात, पण तुझ्या बापाचा कधी फोटो ठेवला का तू? हा, बापाबद्दल, आईबद्दल, आई वडिलांचे फोटो ठेवायला लाज वाटते, पण चित्रपटातील नट नट्यांचे फोटो आमची पोरं ठेवतात तरुण. हे तरुण पोरं कीर्तनात टाळ घेऊन उभे राहतात, यांचं कौतुक करा ना, यांचं कौतुक करा. आज नटांचे फोटो, त्याचाच दुसरा मित्र आला, त्याचा मोबाईल पडला, त्याच्या स्क्रीनवर एक फोटो च चमकला एका नटीचा. मी त्याला म्हणलं, अरे कोण आहे? तो म्हणला, महाराज मी तिचा लय मोठा फॅन आहे. म्हणलं, तुझ्या फॅनने तिला कधी हवा लागायची? अहो आम्ही आयडॉल कोणाला समजतोय? आमचे आदर्श कोण आहेत? आमच्या मोबाईलवर आई वडिलांचे फोटो ठेवायला आम्हाला लाजा वाटते. आता आम्हाला ज्यांनी जीवन दिलं ते आई वडील. वेदाचे महावाक्य, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मत, सगळ्यात महत्व आई वडिलांना दिलंय. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. पहिला सन्मान आई वडिलांचा आहे. माझी वेळ संपलेली आहे. मला एवढंच सांगायचं की बाबा हो, जीवनाची वाटचाल करत असताना आपले आदर्श चांगले ठेवा, संतांचा सन्मान करा, धर्माच्या प्रचार प्रसाराकरता झिजा, आपलं डिझेल पेट्रोल जाऊ द्या, आपल्या पायाची झिजणी होऊ द्या, नाहीतरी पाय त्याच्याकरता दिले. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चाला वया पायी, तव तू आपले सहित पायी, तीर्थयात्रे जाये चुकू नको, त्याच्याकरता आहे. धर्म टिकला तर आपण टिकू. धर्मो रक्षिती रक्षिता. धर्माचं पालन करा, सत्संगामध्ये येत चला, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, भगवान परमात्म्याच्या नामाचं स्मरण करा, नामाचा आधार घ्या. आणि संकट काळामध्ये देवाशिवाय आम्हाला कोणीच आधार नाही, म्हणून तो पांडुरंग परमात्म्याला आधार करा. ज्याशी नाही पंख पाय त्याने करावे ते काय, शुद्ध भाव देखून या पंढरपुराशी जाय, इच्छिले फळ पावे यासी नव लावू काय. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. म्हणून त्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. आज ज्ञानोबाराय म्हणतात, तो पांडुरंग परमात्मा मला आवडला. अभंगाच्या तीनही चरणाच्या उत्तरार्धामध्ये जीवापेक्षा आवडला याचीच खात्री ज्ञानोबारायांनी दिली. शेवटचं चरण म्हणा.
बाप रखुमा देवी वरु विठ्ठलू राया, बाप रखुमा.